माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांची तडकाफडकी निर्णय घेत राजीनामा दिला असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर संपर्क प्रमुखांनीच राजीनामा दिल्याने जिल्ह्यातील शिवसेनेमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. धक्कादायक म्हणजे पक्षाचे लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या राजीनाम्याबाबत कसलीच माहिती नसताना एका बाजूला बड्या नेत्यांच्या पक्षप्रवेशाच्या सुगीचा काळ शिवसेनेत सुरू असताना सावंत यांच्या राजीनाम्याने पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. यामुळे पक्षात सुरू असलेली गटबाजी पुन्हा उघड झाल्याचे बोलले जात असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय पक्षाला परवडणारा नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून संपर्क प्रमुखपदी जबाबदारी असूनही पक्षाच्या कामकाजात व निर्णय प्रक्रियेत विश्वासात घेतले जात नसल्याची खंत सावंत यांनी व्यक्त केली. माढा तालुक्यातील शहर प्रमुख व तालुका प्रमुख यांच्याही नेमणुका अपरोक्ष झाल्याचे सांगत प्राध्यापक सावंत यांनी नाराजी व्यक्त करत राजीनामा दिला असल्याचा उल्लेख पत्रामध्ये केला असून यापुढे शिवसेनेत बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहणार असल्याचे सांगत पक्ष सोडणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. जिल्ह्यात प्रभावी नेतृत्व नसल्याने शिवसेनेत गटबाजी वाढण्याची शक्यता वाढली असून प्राध्यापक सावंत यांच्या राजीनाम्याने ती शक्यता खरी ठरली असून नव्या नियुक्त्यांवर पक्षात अस्वस्थता झाल्याची चर्चा आहे. या राजीनाम्याबाबत लोकसभा संपर्कप्रमुख महेश साठे हे अनभिज्ञ होते. मध्यंतरीच्या काळात सर्व नियुक्त्या सावंत यांच्या म्हणण्यानुसारच केल्याचे समजते, तरी त्यांनी राजीनामा का दिला याबाबत पक्ष नेतृत्व नक्कीच तोडगा काढेल असा विश्वास पदाधिकारी यांनी व्यक्त केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.